हॅलो.
हा.
आपण नमस्कार, मी नागेश लांजे बोलतोय, पत्रकार.
हा, बोला की.
तुम्ही आता कुठेपर्यंत चालत गेलात म्हणजे एकंदरीत?
मी आष्टीच्या जवळ आहे आता.
बरं बरं, म्हणजे आता दिवसभराचे तुमचं किती बरेच म्हणजे किती किलोमीटर चालणं होतंय?
आता आज जवळपास 52 किलोमीटर झाले आता.
बरं बरं, आता तुम्ही एवढे आता तुम्हाला काही पुन्हा नेत्याचे वगैरे काही फोन येत आहेत का म्हणजे चालत जात असताना आता तुमचे?
नाही. हो, नेत्याचे फोन यायले, सगळे सपोर्ट आहे म्हणाले, आम्ही नेत्याला बोलतो म्हणाले पुन्हा.
नाही, आता तसं तर बघितलं तर सगळं डिजिटल मीडियामध्ये तुमची चर्चा खूप चालू आहे आणि हे लवकरच हा विषय विधानसभेमध्ये मांडतील असं त्यांचा आता तुम्हाला तर आमदाराचा फोन येऊन गेलेलाच आहे.
हा. हो हो, अमित देशमुख आला होता.
हो, तुमचा हा म्हणजे तुम्ही इथं काही स्थानिक शेतकऱ्यांना सांगाल का, म्हणजे एकंदरीत आता सर्व शेतकऱ्यांनी जर आपल्या आहे त्या ठिकाणाहून जर आवाज उठवला तर हे प्रकरण वाढलं, म्हणजे तुमचा काय आहे का सल्ला सर्व शेतकऱ्यांना इथं?
हा हा हा. नाही, आता शेतकरी फोन करायले तर आम्हाला तुमच्या तिकडे यायचं. मी त्यांना सांगितलं बाबा तुम्ही इकडे पण येऊ नका. जर करायचं असेल तर तिथल्या तिथल्या स्थानिक लेवलला त्यांचं त्यांचं नियोजन चाललंय, त्या रेकॉर्डिंग करणं, तिथलं निवेदन देणं.
हो,
मला फोन आले ते 5-6 जणांचे, आणि निवेदन द्यावं काही तर.
हां हां हां,
मी म्हणलं, तुम्हाला जमतंय त्या गोष्टी करा, तिथं रेकॉर्डिंग लावा किंवा निवेदन द्या, तिथल्या तिथं आंदोलन करा, असं सांगितलं.
हो बरोबर. म्हणजे शेतकरी जर एकजूट झाला, हो, म्हणजे आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे जर तिकडे एकत्र गर्दी वाढवून तिथं कुठं प्रशासनाचा दबाव येण्यापेक्षा आहे त्या ठिकाणाहून जर शेतकऱ्यांनी आंदोलन केलं तर तुमच्या या छोट्याशा प्रयत्नाला यश येऊ शकतं.
इकडे येण्यापेक्षा हा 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 हा
कमीत कमी तुमचा जे प्रश्न आहे शेतकरी कर्जमाफी म्हणा किंवा अनुदान, हे ते कुठंतरी मार्गी लागतील असं तुम्हाला वाटायला लागते का?
हो हो, कारण का शेतकरी ते कर्जमाफी अनुदान हेच विषय नाहीत, शेतकऱ्याला जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. आज पूर्ण जीवन इथे गुलामीचं जीवन जगतंय शेतकरी.
बरोबर आहे, कारण आजकाल शेती कसायची मला तर शेतकऱ्यालाच माहिती आहे, म्हणजे त्या शेतीला कसायला काय खर्च वगैरे लागतोय.
हा
एकंदरीत ते तुमचं उदाहरण आहे, म्हणजे तुमच्या त्या सगळ्या गोष्टी माहीत असल्यामुळे तुमच्या हे तुम्ही सगळे प्रश्न घेऊन निघालात आणि ह्या तुमच्या प्रवासाला नक्कीच यश येईल असं वाटायला लागले, कारण आता सध्या सर्व माध्यमातून ही चर्चा व्हायला लागली.
हो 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 हो
कुठं बसल्या ठिकाणी हॉटेलवर म्हणा, तहसीलला म्हणा, पंचायत समितीला बऱ्याच ठिकाणी चर्चा व्हायला, शासन स्तरावर याचा कुठंतरी निर्णय होईल असं वाटायला लागले लवकरच.
हा हा हो हो हो,
चालेल, तुमच्या या छोट्याशा प्रयत्नाला सर्व मी आपल्या अहमदपूर तालुक्यात लातूर जिल्ह्यातून तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि सर्व शेतकरी वर्ग तुमच्या पाठीमागे ठाम राहील असे मी सांगतो.
धन्यवाद.
चालते, तुमच्या या प्रवासाला नक्कीच यश येईल अशी अपेक्षा करूयात.
हो हो हो, धन्यवाद धन्यवाद.